मंडळी नमस्कार, मी प्रशांत शांताराम देशमुख. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोणत्या भागाबद्दल बोलणार आहोत याची कल्पना आहे का तुम्हाला? मला ना तुम्हाला सांगतो, कायम असा प्रश्न पडायचा की छत्रपती शिवाजी महाराजांकडे कठोरताही होती आणि मृदुताही होती. ज्या ठिकाणी त्यांना कठोर व्हायचं असेल त्या ठिकाणी ते कठोर व्हायचे आणि जिथे त्यांना मृदू व्हायचं असेल तिथे ते मृदूही व्हायचे. न्यायबुद्धी त्यांची कठोर होती, न्यायदान करताना ते कठोर असायचे, पण त्याच वेळेस एखादा गुणवान माणूस भेटला तर तिथे त्यांची दयाबुद्धी जागृत होऊन ते त्याच्याशी अत्यंतिक मृदुतेनं आणि गुणांचा आदर देखील करायचे. हे सर्व आपल्याला माहिती आहे. पण मी शिवचरित्रात शोधत होतो, असा कोणता प्रसंग आहे का, असा कोणता भाग आहे का, अशी कोणती मोहीम आहे का की ज्या एकाच ठिकाणी राजांची ही कठोरता म्हणजे त्यांचं रौद्र रूप आणि त्याच जोडीला त्यांची मृदुता ही देखील आम्हाला एकाच जागी एकाच ठिकाणी पाहायला मिळाली, असं काही आहे का? त्याच विषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपण उंबरखिंडीमध्ये शिवाजीराजे कहारतलब खानाचा पराभव करतात आणि त्याच्यानंतर लगेचच बरं का, लगेचच कोकणाच्या मोहिमेवर जातात. नेताजी पालकरांना उंबरखिंडीच्या त्या परिसरामध्ये तिथे रक्षणासाठी ठेवतात, तिथल्या भागाची व्यवस्था लावण्यासाठी. आपण कोकणच्या मोहिमेवर चाललोय, आपल्या पाठीमागे कोणी येऊ नये, शत्रू लागू नये, आत्ताच उंबरखिंडीत कारतलब खानाचा आपण पराभव केलाय आणि बरोबर त्या भागामध्ये नेताजी पालकरांना तिथे नेमून देतात, तिथे त्यांना सुरक्षेसाठी ठेवतात आणि शिवाजी राजे पुढच्या मोहिमेवर निघतात. त्यानंतर ते दाभोळ जिंकतात, संगमेश्वर जिंकतात. संगमेश्वरामध्ये तानाजी मालुसरेंवर संगमेश्वराची जबाबदारी सोपून राजे पुढे निघतात. देवरुखवरनं ते राजापूरला येतात. आता तुम्हाला सांगतो, या राजापुरात शिवाजी राजांना इंग्रजांच्या विरुद्धातले जुने हिशोब फेडायचे असतात. आता हे राजापूरला आलेत, हा प्रसंग नक्की कुठला आहे तुम्हाला सांगून देतो. शिवचरित्राचा क्रम बघा कसा आहे. अफजल खानाचा वध झालेला आहे, त्याच्यानंतर सिद्धीच्या वेड्यात राजे अडकले होते, तिथून बाहेर पडलेले आहेत. शास्ता खान पुण्यामध्ये आलेला आहे, त्यानं कारतलब खानाला पाठवलंय, त्याचाही पराभव केलाय आणि या घटनाक्रमानंतर राजे राजापुरात आहेत. हा सगळा घटनाक्रम मी तुम्हाला अशासाठी सांगितलंय की तुमच्या हे लक्षात येईल की हा प्रसंग पाठीमागच्या कोणत्या पार्श्वभूमीवर घडतोय.
इथे राजांना कोणते जुने हिशोब फेडायचे? तर राजापुरातले हेच इंग्रज आहेत की जे इंग्रज शिवाजी राजे पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकलेले असताना राजापुरातला इंग्रजांचा हा प्रमुख हेनरी रेव्हिंग्टन आपल्या सहकाऱ्यांना घेऊन, तोफा घेऊन, तोफगोळे घेऊन सिद्धी जोहारच्या मदतीला येतोय. नुसती तोफांची आणि तोफगोळ्यांची मदत करत नाहीये, हा हेनरी रेव्हिंग्टन स्वतः येतोय पन्हाळ्याच्या पायथ्याशी आणि युनियन जॅक फडकवतोय आणि समोर पन्हाळ्यावर, शिवाजी राजांच्या पन्हाळ्यावर तोफांचे मारे करतोय. बर, नुसते तो तोफांचे मारे करत असता तर राजांना वाईट वाटलं नसतं, पण याच्या पूर्वीची दीड महिन्यापूर्वीचीच पार्श्वभूमी अशी आहे. म्हणजे राजे पन्हाळ्याच्या वेड्यात अडकण्याच्या दीड महिना पूर्वीच या इंग्रजांनी शिवाजी राजांबरोबर मैत्रीचा करार केलाय आणि शिवाजी राजांना कबूल केलंय की आम्ही शिवाजी राजांच्या शत्रूला मदत करणार नाही. या मैत्रीच्या करारावर, या बोलीवर इंग्रजांनी त्यांचा माल शिवाजी राजांकडनं सोडवून घेतलाय. दोन इंग्रज कैदीही सोडवून घेतले. हे दीड महिन्यापूर्वीच घडलंय. आणि आता शिवाजी राजे सिद्धीच्या वेढ्यात सापडलेत म्हणजे आता शिवाजी राजे संपलेत असा विचार करून हे इंग्रज स्वतःचा युनियन जॅक फडकून हा हेनरी रेव्हिंग्टन पन्हाळ्यावर मारा करतोय. या गोष्टींचा राजांना राग आलाय. ही गद्दारी राजांना सहन होईनाशी झाली आहे. आणि त्या राजापुरात धनवान व्यापारी, शहरातले काही प्रमुख माणसं राजांना भेटायला आलेत आणि त्यांच्या जोडीला हेनरी रेव्हिंग्टन आणि त्याचे हे इंग्रज शिवाजी राजांना भेटायला आलेत. राजांनी यांना बोलावलेलं नाही. साळसूदपणे जणू आपण राजांचे मित्रच आहोत, मागे काय आपण गद्दारी केलीये हे सगळं विसरून साळसूदपणे हे राजांना भेटायला येतात. आमंत्रण न देता गद्दारीच्या पार्श्वभूमीवर हीच माणसं जे पन्हाळ्यावर आपल्यावर तोफगोळा चालवत होती, हीच माणसं आज आपण वरचढ आहोत असं समजल्यानंतर राजापुरात आपल्याला भेटायला येतात. हे समोर इंग्रजांना पाहिल्यानंतर राजांची तळपायाची आग मस्तकाला जाते आणि राजे त्याच ठिकाणी आपल्या सैनिकांना आदेश देतात की यांना गिरफ्तार करा आणि यांची जी वखार आहे ती वखार पूर्णपणे नेस्तानाबूत करा. शिवाजीराजांचे मावळे, शिवाजीराजांचे मराठे अगदी कुदळ लावून राजापूरची वखार लुटतात, इंग्रजांची वखार लुटतात, गद्दारी करणाऱ्या इंग्रजांची वखार ते लुटतायत. हा प्रसंग राजापुरात घडतो. इंग्रजांना शिवाजीराजांचं रौद्र रूप काय आहे हे समोर दिसतंय. सगळ्यांनी तिथे उपस्थित असलेल्या सगळ्यांनी शिवाजीराजांचं हे रौद्र रूप पाहिलेलं आहे. आणि त्याच ठिकाणी राजे आपल्या सैनिकांना आदेश देतात, राजापुरामध्ये एक कुटुंब आहे, एक व्यक्ती आहे, त्याला घेऊन या असं सांगतायत. काहीच वेळात शिवाजीराजांचं सैन्य त्या व्यक्तीला, त्या व्यक्तीच्या आईला आणि तिच्या भावंडांना त्या व्यक्तीच्या घेऊन राजांच्या समोर ते सैनिक हजर झालेत. राजे शांत आहेत. ती भावंड, तीन भावंड घाबरलेली आहेत. त्या भावंडांची आई राजांना हात जोडून म्हणते, राजे आम्ही खरंच सांगतो तुम्हाला, आम्ही गरीब आहोत. आम्हाला तुम्हाला देण्यासाठी आमच्याकडे काहीच नाही हो. तुम्हाला आमची अवस्था सांगतोय, सांगतीये की ही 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 जी मुलं आहेत ती पोरकी झाली. तो बिना बापाची मुलं पोरकी म्हणजे असं की यांच्या वडिलांना त्या सिद्ध्यानं पोत्यात कोंबून पोत्यात भरून समुद्रात फेकून दिलंय आणि आम्हाला सुद्धा गुलाम म्हणून विकण्यासाठी हा सिद्धी मस्कतला घेऊन चालला होता त्याच्या आदेशानुसार. पण त्या बिचाऱ्या खलाशाला आमची दया आली. त्याला आम्ही विनंती केलं की आम्हाला राजापूरला उतरव आणि त्या खलाशाला आमची दया आली, तो आम्हाला राजापूरला घेऊन आला. तिथे माझ्या भावानं, या पोरांच्या मामानं अजिबात कुणाला ओळख न दाखवता आम्हाला विकत घेतलं. त्यावेळेस गुलामांना विकत घेण्याची पद्धत होती. ती त्या जंजिऱ्याचा सिद्धी आणि त्या समुद्र किनाऱ्यावर जोरात चालत होती. म्हणजे आपल्याकडची माणसांना तो सिद्धी घेऊन परदेशात विकत होता, असा तो सिद्धी होता. आणि मग ती स्त्री पुढं म्हणतीये की माझ्या भावानं, या पोरांच्या मामानं आम्हाला विकत घेतलं म्हणून आम्ही वाचलोय. राज, आम्हाला देण्यासाठी काहीच नाही हो, आम्ही गरीब आहोत.
राजे स्मितहास्य करतात आणि त्या स्त्रीला म्हणतात, तुम्ही अजिबात घाबरू नका. तुम्हाला इथं का बोलावलंय माहितीये? तुमचा मुलगा खूप गुणी आहे. मी इथे आल्यानंतर मला तुमच्या मुलानं पत्र पाठवलंय. त्याच्या स्वतःच्या हस्ताक्षरातलं पत्र मी वाचलंय आणि त्याचं हस्ताक्षर अतिशय सुंदर आहे. आम्ही त्याच्या या गुणवत्तेवर, त्याच्या कलेवर खुश होत. उलट आम्हीच तुम्हाला विनंती करतोय की आमच्या स्वराज्याला अशा गुणवान माणसांची गरज आहे. म्हणून तुमचं हे कुटुंब, तुम्ही सगळे आमच्या सोबत राजगडावर चला. तुमच्या मुलाच्या सुंदर हस्ताक्षराचा, त्याच्या या गुणांचा आमच्या स्वराज्याला निश्चित उपयोग होईल. म्हणून आम्हीच तुम्हाला हात जोडून विनंती करतोय की तुम्ही आमच्या सोबत गडावर चला. त्या स्त्रीच्या डोळ्यात आसव असतात. आपला जीव वाचतोय की नाही, आपला लुटलं जाईल की काय, या भावनेनं ती आली होती. आणि इथे तर राजे विनंती करतायत की तुमच्या कुटुंबाची जबाबदारी घेतोय, कुटुंबाचं कल्याण करण्याची जबाबदारी घेतली जाते, मुलाकडे असलेल्या गुणवत्तेला दाद दिली जातीये आणि आम्हाला राजगडावर नेलं जात आहे. मंडळी, हे कुटुंब राजगडावर येतं. तो मुलगा पुढे आपल्या हस्ताक्षरानं, सुंदर हस्ताक्षरानं स्वराज्याच्या राज्यकारभाराची हजारो पत्र लिहितो. तो मुलगा कोण माहितीये? स्वतःच्या सुंदर हस्ताक्षरानं स्वराज्याच्या राज्यकारभाराची हजारो पत्र लिहिणारा, सुंदर हस्ताक्षरानं हजारो पत्र लिहिणारा तो मुलगा म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसतो. तो मुलगा म्हणजे स्वराज्याचे चिटणीस बाळाजी आवजी चिटणीस. मंडळी बघा, स्वारी करताना केवळ फक्त धनच गोळा करायचं नसतं, तर सरस असलेली मौल्यवान माणसं सुद्धा गोळा करायची असतात. स्वराज्याला धनाची गरज असते, त्याही पेक्षा जास्त मौल्यवान माणसांची गरज असते. आणि आपले राजे, आपले छत्रपती शिवाजी महाराज आपल्या पारखी नजरेनं अशी माणसं शोधत होते, गोळा करत होते आणि स्वराज्याला बांधत होते. सदरक्षणाय खलनिग्रहणाय असं पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे. या उदाहरणामध्ये शिवाजी राजांनी सदरक्षणाय आणि खलनिग्रहणाय केलंय. सदरक्षणाय म्हणजे काय? सज्जनांच्या, चांगल्या गुणांचं आणि त्यांचं रक्षण करणं. राजांनी या ठिकाणी बाळाजी आवजींसारख्या गुणवान माणसाचं रक्षण केलंय. आणि खलनिग्रहणाय म्हणजे काय, तर दुर्जन जे असतील त्यांच्यामध्ये जे खलत्व जे आहे अशा दुर्जन असणाऱ्या माणसांना नियंत्रणात ठेवणं, त्यांच्या खलत्वणा खलत्वाचं निग्रहणाय करणं, खलनिग्रहणाय याच ठिकाणी, याच राजापुरामध्ये, याच गावामध्ये शिवाजी राजांचं तुम्हाला सदरक्षणाय आणि खलनिग्रहणाय हे दोन्ही गुण दिसतील. शिवाजी राजे महान होते ते याच्यामुळे. कोणत्या ठिकाणी कठोर व्हायचं आणि कोणत्या ठिकाणी मृदू व्हायचं हे शिवाजी राजांना कळत होतं. मला असं वाटतं ज्या माणसांना आयुष्यात येणाऱ्या कोणत्या प्रसंगामध्ये कठोर राहायचं आणि कोणत्या प्रसंगामध्ये मृदू राहायचं, कोणत्या प्रसंगामध्ये शिक्षा करायची आणि कोणत्या प्रसंगामध्ये कौतुक करायचं हे ज्या माणसांना आयुष्यात कळतं ती माणसं आयुष्यात यशस्वी होतात. शिवरायांचं कठोरता आणि मृदुता हे गुण आपण लक्षात घेऊया. हा प्रसंग आपण आपल्या आयुष्यात कायम लक्षात ठेवूया. आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रसंगामध्ये कुठे कठोर व्हायचं आणि कुठे मृदू व्हायचं याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी हेनरी रेव्हिंग्टन आणि बाळाजी आवजी चिटणीस यांचा हा प्रसंग आपल्याला कायम मदत करेल, कायम मार्गदर्शन करेल. आज इथेच थांबूया. मंडळी, आमचं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून काही सूचना करायच्या असतील तर जरूर यूट्यूबच्या आमच्या या चॅनलमध्ये या क्लिपच्या खाली कमेंटमध्ये अवश्य कमेंट करा. तुमच्या प्रतिक्रिया चांगल्या येतायतच, आमचे हे भाग आपल्याला आवडतायतच. आपल्या अजून काही सूचना असतील तर नक्की सांगा. आणि आमच्यासाठी संपर्क साधण्यासाठी आमचा मोबाईल क्रमांक आहे प्रशांत शांताराम देशमुख अठ्ठ्याण्णव बावीस सहाशे पन्नास दोनशे ऐंशी, अठ्ठ्याण्णव बावीस सहाशे पन्नास दोनशे ऐंशी. जय शिवराय. धन्यवाद.